नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आता सगळ्यांना कल्पना आहे की छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत सेवा पंधरवाडाचा मोहीम सुरू आहे. 17 सितंबरपासून मोहीम सुरू झाला, 2 ऑक्टोबरपर्यंत चालणार. पूर्ण राज्यात हा मोहीम सुरू आहे. आता याचे 3 टप्पे आहेत. पहिल्या टप्पामध्ये गाव नकाशेवर जेवढे पांदन रस्ते, शेत रस्ते, गाव रस्ते, ग्रामीण रस्ते आहेत त्यामध्ये आम्ही 2 भाग करणार. त्यापैकी जे जे रस्ते गाव नकाशेवर आहेत किंवा तिथे अतिक्रमण झालेलं आहे त्या ठिकाणी तहसीलदार, BDO, sarpanch, सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी त्यांना सहभागी घेऊन ते रस्ते दोघा बाजूला जे शेतकरी आहेत त्यांचे मदतीने, त्यांचे सहमतीने तो पहिले ते रस्ता अतिक्रमण मुक्त करण्याचे ते प्रयत्न करतील. जर शेतकरी तयार नाही झाले मग आम्ही मामलेदार कोर्ट ॲक्ट 5 आणि सेक्शन 143 MLRC मध्ये आम्ही प्रयत्न करू. पण आमचा पहिला प्रयत्न तोच असेल की दोघे बाजूचे शेतकरी तयार झाले पाहिजे आणि हे सगळे रस्ते आम्ही पुन्हा एक वेळी गाव नकाशावर त्याच्या जे डायमेन्शन आहे त्याप्रमाणे आम्ही पुन्हा ते सुधारित गाव नकाशावर त्यांना दाखवू. दुसरा, असे जे रस्ते आहेत जे वापरात आहेत, अस्तित्वात आहेत पण गाव नकाशेवर नाही आहेत, असे प्रकारचे सगळे रस्त्याचे आम्ही ग्रामसभामध्ये पहिले वाचन करू आणि त्यानंतर ते गाव सगळ्यांच्या सहमती झाल्यानंतर त्याची मोजणी होईल आणि त्यानंतर त्याला पण आम्ही गाव नकाशेवर आम्ही घेणार आहोत. तसेच असे जे रस्ते आहेत, जसं मी सांगितलं, जे गाव नकाशेवर नाही आहेत पण ॲक्च्युअलमध्ये वापरत आहेत आणि तिथे अतिक्रमण झालेलं आहे, तिथे पण दोघे बाजूचे शेतकऱ्यांची आम्ही सहमती घेऊ. त्यामध्ये माननीय आमदार, माननीय खासदार, माननीय सरपंच सर्वांची आम्ही मदत घेऊ आणि ते अतिक्रमण मुक्त झाल्यानंतर आम्ही तो पण गाव नकाशेवर आपण घेऊ. तर हा पहिला टप्पा आहे, ज्यामध्ये ज्या शासन निर्णय आहे त्यामध्ये प्रत्येक पांदन रस्ते असो, शेत रस्ते असो, सगळे रस्त्याला आम्ही विशिष्ट एक क्रमांक देणार आणि ज्या ज्या गटातून तो रस्ता जात आहे त्या गटाचे इतर हक्कात, 7/12च्या इतर हक्कात आम्ही नोंद पण करणार की हा गटातून हा रस्ता जात आहे, जेणेकरून भविष्यात कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण होण्याची शक्यता होणार नाही. दुसरा जे टप्पा आहे तो प्रधानमंत्री आवास योजना सर्वसाठी जे घरे आता शासनाने डिक्लेअर केलं आहे त्या संदर्भात आहे. हा दुसऱ्या टप्पामध्ये शासकीय जागावर जे अतिक्रमण रहिवासी प्रयोजनासाठी झालेले आहेत त्यांना नियमकुल करण्याचे आहे. तर ऑलरेडी आमच्याकडे लिस्ट कंपाईल आहे की प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये किती अतिक्रमण शासकीय जमिनीवर झालेले आहेत रहिवासी प्रयोजनसाठी फक्त, आणि त्याच्या नियमकुल करण्याची आम्ही मोहीम हाती घेऊ. तसेच प्रधानमंत्री आवास योजनामध्ये आतापर्यंत आम्ही प्रत्येक प्रधानमंत्री आवास योजनामध्ये भूमिहीन लाभार्थ्यांना जागा वाटप करण्यासाठी आम्ही 2-3 महिन्यापासून खूप मोठा एक कार्यक्रम सुरू घेतला होता. हा सेवा पंधरवाडामध्ये अजून त्याला आम्ही हा कार्यक्रमला आम्ही गती देऊ. यामध्ये जेवढे लोक आहेत ज्यांचे जे भूमिहीन आहेत पण प्रधानमंत्री आवास योजनामध्ये त्यांचे नाव आहे, त्यांना जागा देण्याचे आमचा प्रयत्न आहे. आतापर्यंत जवळपास 900 लोकांना आम्ही जागा पण दिली आहे, बीडीओला हस्तांतरित केली आहे आणि ते लोक आता प्लॉट वाटप लाभार्थ्यांना प्लॉट वाटप करणे सुरू आहे. आता यामध्ये 2-3 गोष्टी आहे. नंबर 1, आता गावठाणपासून 500 मीटरपर्यंत आणि नगरपालिका नगरपंचायत पासून 1 किलोमीटरपर्यंत गुंठेवारी जे तुकडेबंदीचा जे कायदा आहे त्यापासून सूट मिळाली आहे. आतापर्यंत आम्ही काय करत होतो, जी पद्धत होती की जे लाभार्थी आहे ज्यांना हा तुकडेबंदी कायद्यापासून सूट पाहिजे होती आणि फक्त घरकुलसाठी आहे तो सूट, तर ते लोक बीडीओकडे जात होते, तहसीलदारकडे जात होते, प्रांतकडे जात होते आणि ॲप्लिकेशन करत होते. आता आम्ही सेवा पंधरवाडा मोहीममध्ये काय करतो की डेप्टी SLR जे आम्ही भूमी अभिलेख आहे त्यांच्याकडून प्रत्येक गावामध्ये 500 मीटरच्या रेडियसमध्ये किती गट आहेत त्याची एक यादी घेतो आणि ज्या ज्या लाभार्थीचा अर्ज येत आहे त्यांच्या गट तो गटची यादीमध्ये आहे किंवा नाही तो पहिले आम्ही तपासतो. दुसरा, हे सगळे जे गट आहेत प्रत्येक गावामध्ये सगळे जे गट आहेत 500 मीटरच्या हद्दीत जे येत आहेत ते सगळे गटची यादी आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटला पाठवतो, इरिगेशन डिपार्टमेंटला पाठवतो, MSCBला पाठवतो, विद्युत विभागला आणि भूसंपादन समन्वयकला पाठवतो. त्यांच्याकडून आम्ही पूर्ण यादीची एक NOC घेतो की यामध्ये ज्या ज्या गटवर तुमच्या फॉरेस्टची जमीन असेल किंवा हाय टेन्शन वायर जात असेल किंवा तुमच्या भूसंपादन प्रस्तावित आहे, हे सगळे गट तुम्ही वगळून टाका आणि बाकी जे गट आहेत त्याचे एक सोबत तुम्ही NOC आम्हाला द्या. याचा फायदा काय होईल की प्रत्येक लाभार्थीला वेगवेगळे विभागमध्ये जाण्याची आवश्यकता आता होणार नाही. आमच्याकडे एक यादी असेल प्रत्येक फॉरेस्ट MSCB कडून की हा गटमध्ये आमच्या कुठल्या प्रकारचा आम्हाला विरोध नाही आहे, आमच्या NOC आहे. हे जे गट आहेत हे सगळे गट आम्ही तहसीलदार आणि BDOला देऊ आणि ज्या ज्या लाभार्थीची यादी आली आहे आणि ते गटमध्ये आहे, ती यादी गटांची यादीमध्ये आहे, त्यांना सरसकट प्रांत जे आहेत ते NOC देऊ शकतील. तुकडेबंदी कायद्यापासून ते सूट देण्याची NOC ते देऊ शकतील. प्रत्येक लाभार्थीला वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही आहे. तिसरा, हा सेवा पंधरवाडामध्ये ऑलरेडी आम्ही मोहीम एक सुरू केलं आहे की आता एक मोठी समस्या काय आहे की आम्ही जे लोकांना जागा देतो गायरान जमीनवर जे लोकांना आम्ही जागा देतो मुफ्तमध्ये 1 रुपये प्रति चौरस मीटरमध्ये देतो, त्यांचं काय म्हणणं आहे की तुम्ही ज्या ठिकाणी आम्हाला जागा देतात त्या ठिकाणी सगळे सोयीसुविधा उपलब्ध नाही आहेत. उदाहरणासाठी ते लाईट नाही आहे, पाणी नाही आहे, फक्त एक पोच रस्ता आहे, पण बाकी लाईट, पाणी, टॉयलेट वॉयलेट कुठल्या प्रकारची सोयीसुविधा नाही आहे. मग आपण आता काय ठरवलं आहे, एक माडी म्हणून एक ग्रामपंचायत आहे उत्तर सोलापूरमध्ये, तिथे आम्ही प्रयोग सुरू केला आहे. तिथे ज्या गायरान जमीनवर अतिक्रमण ऑलरेडी झालेलं आहे, जवळपास 150 175 अतिक्रमण त्या ठिकाणी आहेत. त्यापैकी काही अतिक्रमण ग्रामस्थ स्वतः निष्कासित करायला तयार आहे आणि जर त्यांनी निष्कासित केला तर ते लोकांना मी त्या ठिकाणी लेआउट पद्धतीने आम्ही जे भूमिहीन लाभार्थी आहेत त्यांना आम्ही जागा देऊ. आणि यामध्ये फायदा काय आहे की आता एक मी परिपत्रक काढला होता ज्यामध्ये जर भूमिहीन लाभार्थ्यांना आम्ही गायरान जमीनमध्ये जर जागा जी आम्ही जागा देत आहोत ते G+1 मध्ये आम्ही देत आहोत, ग्राउंड फ्लोअर +1, एक प्लॉटवर आम्ही 2 लाभार्थ्यांना जागा देत होतो. पण जर जे गावकरी आहे ते स्वतः अतिक्रमण जे झालेलं आहे गायरान जमीनवर ते स्वतः निष्कासित करायला जर तयार आहेत तर आम्ही त्यांना ग्राउंड फ्लोअरवर प्रत्येक माणूसला जागा देऊ. G+1 देण्याची आवश्यकता नाही आहे. आम्ही ग्राउंड फ्लोअरवर प्रत्येक माणूसला एक प्लॉट आम्ही हस्तांतरित करू. हे त्यांच्यासाठी एक ॲडव्हान्टेज असेल. तो हा पण आम्ही सेवा पंधरवाडामध्ये घेत आहोत. बाकी जे तिसरा टप्पा आहे ते हे जे 2 टप्पे होते ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये घ्यायचे होता. आता बाकी जे तिसरा टप्पा आहे त्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम घ्यायचे, ते प्रत्येक जिल्ह्यावर आहे की काय काय उपक्रम घ्यायचे. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही <clears throat> जेवढे म्युटेशन्स पेंडिंग आहे, ते विवादग्रस्त नोंदणी असो किंवा अविवादग्रस्त नोंदणी असो, ते 2 ऑक्टोबरपर्यंत विवादग्रस्त जी नोंदणी आहे तो आम्हाला 10% जे पेंडन्सी आहे तो 10% पर्यंत आणायचे, आता तो 21% आहे. आणि जे अविवादग्रस्त अनडिस्प्युटेड म्युटेशन्स जे पेंडिंग आहे ते आता 3% पेंडिंग आहेत, तो आम्हाला 0.5% आणायचे पेंडन्सी. सेकंडली, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानमध्ये सर्व गावामध्ये 7/12 एक वाचन करायचे होता. जवळपास 980 गावामध्ये ग्रामपंचायत ग्रामसभा झाली आणि त्यामध्ये वाचन पण झालेलं आहे. तिथे तलाठी, कोतवाल सगळे लोक गेले होते आणि ते वाचन पण झालेलं आहे. आम्ही प्रत्येक प्रांत आणि तहसीलदारला पण सांगितलं होतं की किमान एक ग्रामसभा तुम्ही व्हिजिट करा, तो पण झालेला आहे. हे 7/12 वाचन केल्यानंतर ज्यांना वारसची नोंद पाहिजे असेल ते लोक पण आता अप्लाय करत आहेत. आमचा प्रयत्न आहे की ते 2 ऑक्टोबरपर्यंत क्लिअर झाला पाहिजे. तर पूर्ण जे जिवंत 7/12ची आम्ही मोहीम घेतली होती त्याचा एक भाग आहे. <clears throat> Secondly, जवळपास आमच्याकडे 58 असे गावे आहेत ज्या ठिकाणी स्मशानभूमीसाठी जागा नाही आहे. तो जागा आमचा प्रयत्न आहे की 58 ते आमचा प्रयत्न आहे की सगळे गावामध्ये आम्ही जागा आयडेंटिफाय करू आणि ते स्मशानभूमीसाठी आम्ही हस्तांतरित करू. आता यामध्ये मी सर्व BDOs आणि तहसीलदारचे मी आणि CO साहेब आम्ही 2-3दा बैठक घेतली आहेत. आम्ही त्यांना सांगितलं की जर कोणी बक्षीस पत्राने स्वखुशीने जर द्यायला तयार आहे तर नंबर 1 तो तुम्ही पर्याय ठेवा.
तो नसेल तर जे मोठी ग्रामपंचायत आहे ते स्वतः काही पैसे देऊन कुठल्या प्रायव्हेट माणूसकडून जे जागा खरेदी करायला तयार आहे तो घ्या. त्यानंतर आम्ही शासकीय आणि गायरान जमीन आयडेंटिफाय करू. <clears throat> तसेच एक लँड बँक जे मी सांगितलं होतं की प्रधानमंत्री आवास योजनासाठी आम्ही लँड बँक प्रत्येक गावासाठी तयार केला होता. आता त्याला आम्ही डिजिटाईज करतो. प्रत्येक गावामध्ये किती शासकीय जमीन शिल्लक आहे, किती गायरान आहे, गायरानवर किती अतिक्रमण झालेलं आहे, वेगवेगळे विभागची किती जमीन आहे, गावठाणच्या काय एरिया आहे, हे सगळे आता आम्ही डिजिटाईज करतो आणि हा पण सेवा पंधरवाडाचा भाग आहे. बाकी विविध जातीचे जे प्रलंबित प्रमाणपत्र आहे तो वाटप करण्याचा एक आम्ही कार्यक्रम घेतला आहे. 58 गाव जे आमचे बार्शीमध्ये आहेत तिथे कुणबी जातीची जी नोंदणी आहे हैदराबाद गॅझेटमध्ये ते आम्ही शोधण्याची एक मोहीम हाती घेतली आहे. अनुकंपा भरतीची कारवाई आम्ही पूर्ण करणार. <clears throat> VJNT समाजासाठी आम्ही जवळपास आतापर्यंत 25 शिबिरे घेतले आहेत. त्यामध्ये 1400चे जवळपास आम्ही जाती प्रमाणपत्र दिलं आहे. आधार कार्ड, राशन कार्ड हे सगळे जवळपास 10-11 हजार पर्यंत आम्ही कागदपत्र वाटप केलं आहे. हा सेवा पंधरवाडामध्ये अजून यामध्ये वेग आम्ही आणणार आणि अजून कॅम्प्स वॅम्प्स घेणार. पांदन रस्ते मुक्त करण्याबद्दल मी ऑलरेडी सांगितलं आहे. त्याला जे पांदन रस्ते मुक्त झाले त्याचे आम्ही जिओ टॅगिंग पण करणार. भविष्यात कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण झाला नाही पाहिजे. बाकी जे आमचे तृतीयपंथीचे लोक आहेत, एकट्या महिला आहेत आणि आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत, त्यांचे काय समस्या आहे, मेनली डॉक्युमेंटेशनचा जे भाग आहे, आधार कार्ड असो, राशन कार्ड असो, जे पण गोष्टी असो, प्रमाणपत्र, वेगवेगळे प्रकारचे प्रमाणपत्र आहेत, त्याची पण शिबिर घेऊन आम्ही वाटप करण्याचे आमचे एक प्लॅनिंग आहे. आणि आयुष्मान भारत जे गोल्डन कार्ड आहे त्यासाठी आमचा प्रयत्न आहे की किमान 25 ते 30 हजार Ayushman Bharat golden card online generation किमान हा पंधरवाडामध्ये झाला पाहिजे. त्यानिमित्ताने already supply inspector, taluka health officer, BDOच्या सोबत आमची बैठक मी आणि CO साहेब आम्ही घेतलं आहे आणि त्यामध्ये पण आम्ही प्रयत्न करू की 25 ते 30 हजार गोल्डन आयुष्मान कार्ड ऑनलाईन किमान ऑनलाईन पद्धतीने जनरेट झाले पाहिजे 2 ऑक्टोबरपर्यंत. तर अशा प्रकारच्या हा पूर्ण सेवा पंधरवाडामध्ये आम्ही काम घेणार. सोलापूरचे सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे जिल्हाधिकारी म्हणून की आपण पण हा ज्या आम्ही मोहीम हाती घेतली आहे त्यामध्ये सहभागी व्हा. आपण जर आम्हाला प्रतिसाद दिला तर जे आम्ही शिबिरे घेणार, जे कॅम्प्स घेणार, जे पण आम्ही कार्यक्रम करणार त्यामध्ये नक्की आम्हाला यश मिळेल. खूप खूप धन्यवाद.